नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ITI electrician किंवा वायरमॅन झालेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपला एक एक व्हिडिओ म्हणजे तुम्हाला परीक्षेमधले एक किंवा दोन क्वेश्चन एका एका व्हिडिओमध्ये एका एका व्हिडिओमधनं कव्हर होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर मी अल्टरनेटिंग करंटचा जो आपण जे नवीन टॉपिक स्टार्ट केलो त्याचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितलेला नाही तो व्हिडिओ पहिल्यांदा बघून घ्या, म्हणजे या आज जे शिकवणार आहे तुम्हाला त्याच्यासोबत तुमची चांगली लिंक लागणार आहे. तर सध्या महाराष्ट्रामध्ये महावितरण, महापारेषण, महानिर्मितीच्या जागा निघालेल्या आहेत आणि त्या परीक्षा IBPS पॅटर्ननुसार होणार आहेत. IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये कसे क्वेश्चन येतात ते आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. आजचा जो टॉपिक आहे आपला Phase Difference. विद्यार्थी मित्रांनो, याच्यावरती परीक्षेमध्ये कशा टाईपचे क्वेश्चन IBPS पॅटर्ननुसार येऊ शकतात हे आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा Phase Difference म्हणजे काय, ठीक आहे. Phase Difference आता आपल्याला कुठलाही बघा, जर समजा दोन तुमचा एक मित्र आहे आणि तुम्ही समजा तुम्ही दोघांनी एक्झाम दिलात आणि त्या एक्झामचा रिझल्ट आला समजा, तर आपण काय करतो, आपल्या मित्राला किती मार्क पडले आणि आपल्याला किती मार्क पडले, मग हे दोन मार्क तुम्हाला माहीत झाल्यानंतर आपण त्याच्यातला डिफरन्स कॅल्क्युलेट करतो. म्हणजे समजा मित्राला जर तुमच्या 85 असतील आणि तुम्हाला जर 90 असतील तर दोघांमध्ये डिफरन्स किती मार्क्स आहे, 5 मार्कचा डिफरन्स आहे. तसंच आपल्याला या ठिकाणी व्होल्टेज आणि करंटमध्ये किती अँगल डिफरन्स आहे, म्हणजे अँगल डिफरन्सलाच आपण काय म्हणतो, Phase Difference म्हणतो. ठीक आहे, दोन क्वांटिटी मधला जो Phase Difference आहे, ठीक आहे, त्यालाच आपण जो अँगल डिफरन्स आहे त्याला Phase Difference म्हणतो. डिफरन्स म्हणजे काय, जे काही आपण जसं तुम्हाला आता तुमच्या दोन मित्राचं एक्झाम्पल सांगितलेलं आहे तशाच टाईपमध्ये हे आपण काय केलं बघा, या ग्राफवरनं डिटेलमध्ये समजून घेऊया. ही आहे एक्स ॲक्सिस आणि ही आहे वाय ॲक्सिस. एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस वरती, एक्स ॲक्सिस वरती आपण टाइम घेतलो, हा ओमेगा आहे. ठीक आहे, ओमेगा म्हणजे काय, 2 पाय एफ. त्याच्यामध्ये 2 पाय, 2 पाय काय आहे, कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे, आणि एफ म्हणजे काय आहे, फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी कशामध्ये मेजर करतो आपण, हर्ट्स मध्ये. म्हणजे ह्या ओमेगाची व्हॅल्यू काय आहे, 2 पाय एफ. ठीक आहे, 2 पाय एफ, आणि याचं युनिट काय आहे, रेडियन्स. ठीक आहे, हे ओमेगा कशामध्ये मोजतो आपण, अँग्युलर फ्रिक्वेन्सी हे रेडियन्स मध्ये मेजर करतो, फ्रिक्वेन्सी हर्ट्स मध्ये मेजर करतो. हा फॉर्म्युला आहे याचा विथ रिस्पेक्ट टू टाइम. त्याच्यानंतर ह्या वाय ॲक्सिस वरती आपण व्होल्टेज आणि करंट घेतलेला आहे. ही व्होल्टेजची वेव्हफॉर्म आहे, ही करंटची वेव्हफॉर्म आहे. ठीक आहे, आता सगळ्यात मेन म्हणजे व्होल्टेज 0 पॉईंट पासून स्टार्ट झालाय. ठीक आहे, करंट आणि व्होल्टेज मध्ये जो डिफरन्स आहे त्या डिफरन्सला आपण फायने डिनोट करतो. म्हणजे व्होल्टेज आणि करंट मधला हा काय झाला, डिफरन्स झाला. व्होल्टेज आणि करंट मधला डिफरन्स, हा फाय म्हणजे काय आहे, व्होल्टेज आणि करंट मधला डिफरन्स आहे. ठीक आहे, म्हणजे हा अँगल, आणि हा जो अँगल आहे बघा, परीक्षेमध्ये तुम्हाला काय क्वेश्चन येऊ शकतो, हा अँगल आपण कशामध्ये मेजर करतो, what is the unit of Phase Difference असा जर परीक्षेमध्ये प्रश्न आला तर ह्याचं युनिट लक्षात ठेवा, एकतर डिग्री आहे किंवा रेडियन्स आहे. ठीक आहे, ह्या युनिटवरती IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, Phase Difference unit लक्षात ठेवायचं आहे. इम्पॉर्टंट पॉईंट मी जे सांगतोय ते नोट करा. आपला एक एक व्हिडिओ म्हणजे तुमच्या परीक्षेचे एक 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 क्वेश्चन, दोन क्वेश्चन कव्हर होणार आहेत. ठीक आहे, तुम्हाला परीक्षा मध्ये कसे क्वेश्चन येतात त्या बेसिसवरतीच मी इथं शिकवत आहे. ठीक आहे, तर ह्याचा युनिट वरती एक क्वेश्चन येऊ शकतो. त्याच्यानंतर आता ह्या ठिकाणी बघा, हा हे असं जर असेल तर कोण समोर आहे आणि कोण पाठीमागं आहे. बघा ह्या ठिकाणी 0 पासून हा व्होल्टेजची वेव्हफॉर्म स्टार्ट झाली, म्हणजे त्याचं स्टँडर्ड इक्वेशन काय येणार आहे, V equals to Vm sine omega t. ठीक आहे, V equals to Vm sine omega t. M म्हणजे काय, मॅक्झिमम व्हॅल्यू कशाची, व्होल्टेजची, म्हणजे मॅक्झिमम व्होल्टेज. ओमेगा म्हणजे काय, अँग्युलर वेलॉसिटी किंवा त्या ठिकाणी अँग्युलर फ्रिक्वेन्सी सुद्धा म्हणू शकता. टी म्हणजे काय आहे, टाइम आहे. ठीक आहे, म्हणजे सायनोसायडल वेव्हफॉर्म आहे हे अल्टरनेटिंग, तर ते अँगल घ्यायचं आहे, साइन ऑफ अँगल घ्यायचा आहे, राईट. म्हणजे हे व्होल्टेजची वेव्हफॉर्म झाली. मग करंट हा पाठीमागे आहे व्होल्टेजपेक्षा, का? कारण की बघा ही करंटची वेव्हफॉर्म डॉटेड लाईनची करंटची वेव्हफॉर्म आहे, इथून स्टार्ट झाली म्हणजे तिचं जे ओरिजिन आहे ते ओरिजिन इथून कुठून तरी आहे. ठीक आहे, म्हणजे या पॉइंट पासून आहे, म्हणजे व्होल्टेजपेक्षा करंट कसा आहे, पाठीमागे आहे. तेव्हा आपण अँगल काय करतो, मायनस करतो. बघा म्हणून करंटचं इक्वेशन काय आलं, I equals to Im sine omega t minus phi. आता इथं एम म्हणजे काय, मॅक्झिमम. मॅक्झिमम कशाची व्हॅल्यू, करंटची व्हॅल्यू. मग ह्या ओमेगा टी मधून फाय काय करायचा, मायनस करायचा. ठीक आहे, फाय हा ह्या दोघांमध्ये जो अँगल आहे, आता हाच अँगल मी इथं सुद्धा दाखवलेला आहे, याला आपण फेजर डायग्राम म्हणतो आणि या डायग्रामला वेव्हफॉर्म रिप्रेझेंटेशन म्हणतो. म्हणजे व्होल्टेज आणि करंटमध्ये असं सुद्धा अँगल आपल्याला दाखवता येते आणि ह्या ठिकाणी सुद्धा अँगल दाखवता येते. आता व्होल्टेज आणि करंटमध्ये अँगल समजा 30 डिग्री आहे, 60 डिग्री आहे. ठीक आहे, जेवढं काही असेल तेवढं म्हणजेच आपल्याला काय घ्यावं लागेल, साईन घ्यावं लागेल. ठीक आहे, साईन घ्यायला विसरायचं नाही. आता या वेव्हफॉर्मवरनं आपल्याला काय लक्षात येते, व्होल्टेज समोर आहे, करंट पाठीमागे आहे. ठीक आहे, तुम्हाला बघा एखाद्या वेळेस वेव्हफॉर्म देतात आणि करंटचं किंवा व्होल्टेजचं इक्वेशन विचारतात. रेफरन्स जर व्होल्टेज असेल तर ह्या ठिकाणी V equals to Vm sine omega t हे स्टँडर्ड इक्वेशन आहे, आणि रेफरन्स जर करंट घेतला तर I equals to Im sine omega t हे स्टँडर्ड इक्वेशन आहे. स्टँडर्ड इक्वेशन तुम्हाला काय घ्यायचं हे लक्षात आलं कन्सेप्ट. त्याच्यानंतर करंटची वेव्हफॉर्म जर इथून स्टार्ट झाली तर ओमेगा टी मायनस फाय येते. ठीक आहे, आता समजा आपण व्होल्टेज रेफरन्स कन्सिडर करूया. व्होल्टेज रेफरन्स म्हणजे V equals to Vm sine omega t, I equals to Im sine omega t minus phi. ठीक आहे, म्हणजे करंटची वेव्ह. आता हीच करंटची वेव्हफॉर्म बघा, करंटची वेव्हफॉर्म जर ह्या वरच्या साईडनी स्टार्ट झाली असती अशी स्टार्ट झाली असती तर करंटचं इक्वेशन काय आलं असतं? करंटचं इक्वेशन आलं असतं I equals to IM sine omega t plus phi. Plus का घेतलं? कारण करंट जो आहे तो करंट म्हणजे ऍक्च्युअल करंटची वेवफॉर्म ह्या ठिकाणापासून स्टार्ट होते, म्हणजे करंट काय आहे? व्होल्टेजपेक्षा लीड करतोय, म्हणजे करंट व्होल्टेजपेक्षा समोर आहे. तुम्हाला वेवफॉर्म दिल्या जाते आणि हे इक्वेशन काय येते ते विचारतात परीक्षेमध्ये. ठीक आहे, आणि तुम्हाला असे वेगवेगळे ऑप्शन करून देतात. तर हे अतिशय महत्वाचं आहे. प्रॅक्टिकल बेसिस क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये येतात. बरेच विद्यार्थी नुसते ऑब्जेक्टिव्हचे बुक वाचत आहेत, ते ऑब्जेक्टिव्हचे बुक वाचून काही होत नाही. कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर कसाही क्वेश्चन येऊ द्या परीक्षेमध्ये, तो तुम्हाला सॉल्व्ह करता येतो. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. बघा, हे व्होल्टेज रेफरन्स घेतलं तर स्टँडर्ड इक्वेशन हे लक्षात ठेवायचं. करंट घेतलं तर I equals to IM sine omega t standard equation. ठीक आहे, आणि व्होल्टेज घेतलं तर V equals to VM sine omega t. जे आपण घ्यायलो ते त्या ठिकाणी स्टँडर्ड इक्वेशन झालं. त्याच्यानंतर करंट इथून जर स्टार्ट झाला तर I equals to IM sine omega t minus phi. Minus phi का? करंट पाठीमागे आहे, आणि करंट जर वरच्या साईडनं म्हणजे करंट समोर आहे, म्हणजे इथं प्लस येते. ठीक आहे, हे एक तर बघा Phase Difference युनिट विचारले जाते परीक्षेमध्ये किंवा तुम्हाला हे इक्वेशन विचारले जातात. हे इक्वेशन अतिशय महत्वाचे आहेत आणि हे जर समजलं तर तुम्हाला जे समोर मी टॉपिक शिकवणार आहे, pure resistive circuit, pure inductive circuit, pure capacitive circuit, series circuit, parallel circuit, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित समजतंय. पण हे जर तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित समजलं नाही कन्सेप्ट हा, तर तुम्हाला पुढचे जे पॉइंट्स आहेत ते समजत नाही. ठीक आहे, मग त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला वेवफॉर्म, जर समजा करंटची वेवफॉर्म या ठिकाणी व्होल्टेजची वेवफॉर्म ह्या 0 पॉईंट पासून स्टार्ट झाली आणि करंटची वेवफॉर्म सुद्धा 0 पासूनच म्हणजे इथूनच स्टार्ट झाली. जसं घडीवरती 12 वाजल्यानंतर करेक्ट 12 वाजल्यानंतर तीनही काटे एकत्र येतात, तसंच इथं सुद्धा समजा हे 0 पासून व्होल्टेजची वेवफॉर्म स्टार्ट झाली आणि 0 पासूनच करंटची वेवफॉर्म स्टार्ट झाली, दोन्ही 0 पासून स्टार्ट झाले, तर मग त्या दोघांमध्ये Phase Difference काय असणार आहे रे? 0 असणार आहे. मी तुम्हाला पुन्हा तुमच्या मित्राला समजा 90% पडले आणि तुम्हाला 90% पडले, तुमच्या दोघांमध्ये डिफरन्स किती राहणार आहे? 0 राहणार आहे. ठीक आहे, जर समजा 0 Phase Difference असेल त्या ठिकाणी, ठीक आहे, तुम्हाला ग्राफ देतात, 0 Phase Difference जर असेल तर कॉस फायची व्हॅल्यू जी आहे ते 1 असते, म्हणजे पॉवर फॅक्टर युनिटी असतो आणि ते कोणत्या टाईपचं सर्किट असते? प्युअर रेजिस्टिव्ह सर्किट असते. ठीक आहे, तर हे तीन क्वेश्चन तुम्हाला अतिशय महत्वाचे आहेत. ग्राफ जर दिलं तुम्हाला तर त्याचे इक्वेशन कसे येतात हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर हा होता फेज डिफरन्सचा डिटेल कन्सेप्ट. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना याच्यामधले जे मी मेन पॉईंट सांगितलेले आहेत ते नोटबुकमध्ये नोट करा आणि अशाच टाईपचे तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये प्रश्न येणार आहेत.
ठीक आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण याच्या पुढचा पॉईंट जो आहे तो पॉईंट घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी याच्या अगोदरचा एक व्हिडिओ मी अल्टरनेटिंग करंटचा जो चॅप्टर सुरू केला होता आपण ते अपलोड केलेला आहे, ते जर बघितलं नसेल तर बघून घ्या. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन लिंक देणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला टेलिग्राम आणि व्हॉट्सअपचे तिथे दोन्ही लिंकला क्लिक करून ते दोन्ही ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या. त्याच्यामध्ये व्हिडिओचे लिंक्स म्हणा, काही एक्झामबद्दल अपडेट्स आहेत ते सगळं त्याच्यामध्ये येत जाईल. त्याच्यानंतर जर या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मॅक्सिमम तुमच्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. Thank you, धन्यवाद.